देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
जय हरी सर्वांना. आज आपण आषाढी एकादशीच्या पर्वकाळानिमित्त सर्वजण जमलेलो आहोत. माझा प्रवचनाचा विषय आहे जाणता राजा. माझा भारत महान. या महान देशात एक राज्य आहे, ते म्हणजे महाराष्ट्र. भारतातल्या इतर राज्यांना आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटक, केरळ, मद्रास, दिल्ली, गोवा अशी नावे आहेत. पण आपल्या राज्याला नाव काय? राष्ट्र. साधारण राष्ट्र नसून महाराष्ट्र. या महाराष्ट्रावर इसवी सन दोन हजार ते इसवी सन बाराशे सत्तर या काळात यादवांचे राज्य होतं. यादव यांच्या राज्यात मुसलमान, पारशी, ख्रिस्त लोक एकत्र राहत होती. नाशिक, देवगिरी, नाशिक, पैठण, सिन्नर यासारखी बरीच नगरे सौंदर्यपूर्वक आणि वैभवशाली नटलेली होती. वडीलधाऱ्यांचा आदर, धनधान्याची गोदामे, गाई वासरांची गर्दी, दूध विकण्याची किंवा विकत घ्यायची गरज नव्हती. नाचगाण्यात सामील व्हायचा नाद नव्हता. नाद होता तर फक्त एकच होता, टाळ, मृदुंग, वीणाचा, कीर्तन, भजन, प्रवचनाचा नाद. असे महाराष्ट्राचे वैभव पाहून आदिलशहा, कुतुबशहा, सुलतान व मोगल यांच्या जिभेला पाणी सुटलं. तसंच अत्यंत क्रूर राक्षसी वृत्तीचा अल्लाउद्दीन खिलजी महाराष्ट्रावर डोळा ठेवून असताना रामदेवराय यादव महाराष्ट्राचा राजा झाला. अत्यंत बेसावध, बेजबाबदार असा हा राजा होता. या, या राजाने अल्लाउद्दीन खिलजी घाबरून त्याची आपल्याला सहानुभूती सहानुभूती मिळावी म्हणून आपली मुलगी देऊन त्याला जावई करून घेतले. अल्लाउद्दीनने कधीच सासरा म्हणून रामदेवरायांना मान दिला नाही. त्यांनी महाराष्ट्रावर आपली सत्ता चालवली. मुघल सुलतान यांचा राक्षसी वृत्तीचा मराठ्यांनी धसकाच घेतला होता. कुत्रा मांजरांना स्वातंत्र्य होते पण मराठ्यांना नव्हते. घाबरटीचे साम्राज्य निर्माण झाले. कोण कोणाला धीर देऊ शकत नव्हतं. हे मुघल कधी कोणाला काय करते, कधी कोणाची आबरू लुटते सांगता येत नव्हते. हे मुघल रावण, कुंभकर्ण, कंस यांच्या काळातल्या राक्षसांपेक्षाही फार क्रूर होते क्रूर होते. हिंदू धर्म नामशेष करून टाकला होता. हिंदू धर्म नामशेष करून टाकला होता. पृथ्वी मुघलांच्या अत्याचाराला कंटाळून गायीचे रूप घेऊन भगवंताकडे गेली. तिने सुद्धा गप्प बसावं असा धसकाच घेतला होता. तिने सुद्धा सांगितले, दिवस यायचा निघून जायचा, रात्र यायची निघून जायची, उन्हाळा पावसाळा अशी अनेक वर्षे निघून गेली. पण दुःख कमी करणारे कोणी भेटेना, प्रेमाने बोलणारे कोणी भेटेना.
प्रेमाने बोलणारे कोणी भेटेना. सहा सात मराठ्यांना लांडग्यात राहावं लागायचं, कधी राहावं लागायचं सांगता येत नव्हतं. हत्ती आपापसात झुंजत होते आणि लबाड कोल्हे राज्य करत होते. मराठ्यांना त्यांचा कुलधर्म राहिलाच नाही. काही आदिलशहासाठी काही आदिलशहासाठी लढत होते तर काही मुघलांसाठी. आपल्या देशासाठी, आपल्या धर्मासाठी, आपल्या पोराबायकांसाठी कोणीही लढत नव्हतं. मराठ्यांना चुकीसाठी फाशी होत होती. बादशाह आपल्या मनोरंजनासाठी मराठ्यांच्या बायका पोरांना नदीत बुडून टाकायचा. मराठ्यांच्या बायका पोरांना नदीत बुडून टाकायचा. असे मोठमोठी मंदिरं उद्ध्वस्त होत होती. देवाची मूर्ती चुरा होत होती. देवाची मूर्ती चुरा होत होती. मराठी मराठी आपापसात लढून मुद्दे पाडायचे. असंच एकदा घडतं. एकदा एका स्पर्धेत गोंधळ गोकाटा होतो आणि तो गोंधळ एका हत्तीला सहन होत नाही आणि तो आणि तो हत्ती चवताळतो आणि इकडे तिकडे पळू लागतो. त्याच्या पायाखाली लोक चिरडत होती. ते पाहून लोक अजून आरडाओरडा करत पळाली आणि हत्ती अजूनच पिसाळला आणि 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 जिथं दत्ताजी जाधवराव येतात जाधवराव येतात आणि त्यांना राग येतो आणि ते हत्तीवर भाल्याने वार करू लागतात. तिथे संभाजी भोसले येतात आणि म्हणतात की हत्तीला नका मारू, तो शांत होईल. हत्तीला नका मारू, तो शांत होईल. आणि ते त्यांचं ऐकत नाही आणि हत्तीची सोंड छाटतात आणि रक्ताचा धबधबा वाहतो आणि हत्ती चिची करत मरून जातो. तरी त्या दत्ताजीचा राग काही शांत होत नाही. ते संभाजी भोसलेंवर प्रहार करतात, प्रतिवार करत संभाजी संभाजी भोसले प्रतिवार करतात. दोघं झटपट पाहून आजूबाजूच्या मंडळींनी पण सुद्धा हत्यारे उचलली आणि युद्ध सुरू झालं. दत्ताजीच्या दत्त संभाजी राजांच्या आधी दत्ताजी राजांचा वध होतो. ही बातमी लखुजी राजांच्या कानी जाऊन पडते. तर ते रंगभूमीमध्ये येतात आणि म्हणतात की प्राणाचा बदला प्राणाने घेणार आणि संभाजी भोसलेला ठार करता. अनेकाचे हातपाय मुंडकी वेगळे होऊन पडलेले असतात. शहाजी राजे बेशुद्ध होऊन पडलेले होते आणि निजामशहा आपल्या दरबार आपल्या महालात बसून हिरवा झेंडा हातात घेऊन हसत होता. आता ईश्वराला अवतार घ्यावाच लागतो याची स्थिती निर्माण झाली होती.
याची स्थिती निर्माण झाली होती. ईश्वराने योग्य काळ आणि योग्य उदराची निवड केली. सिंहाचा छाव्याला जन्म देण्यासाठी सिंहणीचे दूध लागते. सिंहणीचे उदर म्हणून जिजामातेची निवड केली. सिंहणीचे उदर म्हणून जिजामातेची उदर निवड केली. जिजामाता जगदंबा मातेची पूजा करायला आपल्या मागे मागण्या मागू लागल्या. या या दुष्ट अत्याचारी मुघलांचा नायनाट करणारा मला पुत्र दे, मराठ्यांचे स्वराज्य हिंदवी स्वराज्य निर्माण करणारा मला पुत्र दे, एक नवराज्य निर्माण करणारा मला पुत्र दे. जिजामातेची इच्छा पूर्ण करण्यासाठी माता जगदंबेने दार उघडलं आणि आणि जिजामातेच्या शरीराला संचारून राहिले आणि जिजामातेच्या शरीराला संचारून राहिली. बाळ शिवछत्रपती म्हणून जिजामातेच्या उदरात वाढत होते. रावण, कुंभकर्ण, कंस यांचा वध करण्यासाठी रामाने हातात धनुष घेतला होता, तर तसेच या मुघलांचा वध करण्यासाठी शिव शिवरायांनी ढाल आणि ढाल आणि हातात तलवार घेतली. असे अनेक वर्षे निघून गेली, अशा अनेक महिने निघून गेली. शेवटी तो सोन्याचा दिवस उजडलाच. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस फेब्रुवारी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवरायांचा जन्म, ईश्वराचा अवतार जन्माला आला. त्यांचे नाव शिवने त्यांचा जन्म शिवनेरीवर झाल्याबद्दल त्यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. शिवाजी महाराज अवतारी महापुरुष होते. त्यांना कोणाकोणासमोर मान झुकवावी आणि कोणाची मुटकी उडवावी हे त्यांना चांगलंच माहिती होतं. आपले कार्य काय, आपला आपला अवतार कशासाठी झालाय हे त्यांना चांगलंच माहिती होतं. दादाजी पंत यांनी त्यांना घोडसवारी, तलवारबाजी, दांडपट्टा अशा अनेक काही अनेक काही काही शिकवलं. जिजामातेने शिवरायांना आग्रह केला की शिवबा, माझी एक इच्छा आहे की तू एक मराठ्यांसाठी स्वराज्य निर्माण कर, ते म्हणजे हिंदवी स्वराज्य. त्या हिंदवी स्वराज्यामध्ये आपले मराठी मावळे एकत्र राहतील, आपले मराठी मावळे एकत्र राहतील. शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात रक्त अभिषेक करून शपथ घेतली की मी मराठ्या मी नवरा एक नवराज्य निर्माण करेल, एक नवराज्य निर्माण करेल.
एक हिंदवी स्वराज्य स्थापन करेल, मराठ्यांसाठी एक हिंदवी स्वराज्य स्थापन करेल आणि एक नवराज्य बनवेल. त्यांनी तोरणा किल्ला अर्धा होता एवढे पाहून त्यांनी त्या किल्ल्याला पूर्ण केला आणि त्याच्यावर भगवा झेंडा फडकवून त्या त्या किल्ल्याला प्रचंड गड हे नाव दिले. ही ही बातमी मुघलांच्या कानावर पडली. म्हणायला लागले, शिवाजी ने हमारे हमारे ऊपर हमारे खिलाफ आवाज कैसे उठाया, ऐसा पराक्रमी काम कौन कर सकता है. फूल खिलने में फूल खिल अभी तक जब तक फूल नहीं खिलता तब तक उसकी उसकी खुशबू हमें नहीं आती. वो फूल फूल खिलने से पहले उसको उसको कुचल देना चाहिए. पण त्यांना हे नव्हतं माहिती की शिवबा हे उमललेले फूल आहे, हे उमललेले फूल आहे. बादशहाने पाठवलेल्या अफजल खानाला उभाच कापला. शाहिस्ता खानाच्या महालात घुसून महालातून तो उडी टाकताना त्याची चारी कोटी टाकली छाटली आणि तो शाहिस्ता खान सुद्धा म्हणाला, आज माझी बोट कापली, उद्या माझं मुंडकं कधी धडापासून वेगळं होईल माहिती नाही. तो महाराष्ट्र सोडून गेला. तो महाराष्ट्र सोडून गेला. कोंढाणा गड जिंकवायला तानाजीला पाठवले, हात कापला गेला तरी बी लढत राहिला. आणि त्या शिवराय म्हणून शिवराय म्हणतात, गड आला पण माझा सिंह गेला असे म्हणत त्या त्या कोंढाणा किल्ल्याला सिंहगड हे नाव दिले. बाजीप्रभूंच्या रक्ताने पावन झालेली घोडखिंडीला पावनखिंड हे नाव दिले. शिवरायांनी आपल्या चाळीस वर्षामध्ये कमीत कमी तीनशे एक किल्ले जिंकली. औरंगजेबाच्या दरबारातून सुटका करून आले. आता प्रजेच्या सांगणे प्रजेला आता एक एका राजाची गरज होती. त्यांनी शिवरायांना आग्रह केला, तुम्ही राज्याभिषेक करून घ्या. राय रायगडावर त्यांचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेकानंतर लय मोठी दुःखाची बातमी समोर आली. सोळा जून रोजी जिजामातेचे निधन होते. त्यानंतर स्वराज्याचा का कारभार स्वराज्याचा कारभार कसा चालला तसा चालला. राज्याभिषेकामुळं शिवरायांचं संभाजी राजांकडं थोडंफार दुर्लक्ष झालं. त्यामुळं त्यांनी औरंग औरंगजेबाच्या सैन्यासोबत जाऊन मिळले. पण शिवाजी राजांना ही बातमी कळताच त्यांनी संभाजी राजांना परत बोलून घेतले आणि म्हणाले की आपण ज्याच्या विरुद्ध हे ज्याच्या विरुद्ध आपण आवाज उचलत आहोत त्याला जाऊन मिसळला मिळाला, हे असं कसं चालेल असं असे म्हणतात.
असं कसं चालेल, तू परत आता असं बोलू नको. पण नंतर ना शिवराय पण आजारी पडतात. एकदा दोनदा तीनदा आजारी पडले, पण त्यातून लगेच बरे झाले, पण ह्या आजारातून लगेच बरे झाले नाही. असे कितीक दिवस निघून गेले. शेवटी तो काळा दिवस आलाच. शेवटी तो काळा दिवस आला आणि शेवटी तो काळा दिवस आला. शिवाजी महाराज म्हणता की तुम्ही सगळे बाहेर जा आणि मी श्रीचे स्मरण करतो. हनुमान जयंती दिवशी तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी शिवरायांचा मृत्यू रायगडावर झाला. त्यांच्या दिलेल्या अग्निसंस्कारामध्ये त्यांच्या लाडका कुत्रा वाघाने उडी टाकली आणि त्यांच्या शरीरासोबत आपलेही शरीर भस्म करून घेतले. रायगडावर जर गेला ना, शिवरायांच्या समाधीपाशी वाघाची पण समाधी आहे. एवढं ऐकून मुघलांसारख्या अत्याचाराला जर प्रतिकार करायचा असेल ना तर पुष्पा नाही, छावा दाखवा.
जय हरी, जय हरी.
जय हरी सर्वांना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.